लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता चांदेकरांच्या घरी दोन आनंदाचे क्षण आलेले असतात. पहिला म्हणजे कला अद्वैतची ॲनिव्हर्सरी आलेली असते आणि सर्व चांदेकर मिळून त्यांची ॲनिव्हर्सरी साजरी करणार असतात. आणि दुसरा आनंदाचा क्षण म्हणजे सर्व चांदेकर आता सोहम आणि काजूचे लग्न लावणार असतात. आणि आता आबा राहुलबद्दल खूप मोठा निर्णय घेणार असतात आणि तिथे खूप मोठा तमाशा होणार असतो. तर आता सर्वजण अद्वैत कलाची ॲनिव्हर्सरी कशी साजरी करणार आणि तिथे कोणता मोठा तमाशा होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे आबा, प्रदीप आणि रोहिणी कलाकडे आलेली असतात. प्रदीप कलाला म्हणत असतो की कला, तू जर आम्हाला काही सांगितलं नाही तर आम्हाला काही कळणार नाही असं तुला वाटलं होतं का? तेव्हा तिथे कला थोडीशी गडबडते. प्रदीप कलाला कोणत्या विषयाबद्दल विचारत आहे, बोलत आहे हे कलाला कळतच नाही. तेव्हा तिथे आबा म्हणतात की कला, अद्वैतने आम्हाला सांगितलं नाही ते नाही, तू तरी आम्हाला सांगायला हवं होतं. तेव्हा कला म्हणते, तुम्ही आधी मला नीट सांगा, तुम्ही कोणत्या विषयावरती बोलताय ते मला कळतच नाहीये. तेव्हा प्रदीप म्हणतो, कला आम्हाला माफ कर, आम्ही तुझी मज्जा करत होतो. कला, तू उगाचच छोट्या छोट्या गोष्टींना किती घाबरतेस, तुला मस्करी केलेले सुद्धा कळत नाही. बरं ते जाऊ दे कला, तू मला सांग, तू अद्वैत आणि तुझ्या ॲनिव्हर्सरीबद्दल काय प्लॅनिंग केलं आहे? तेव्हा आबा म्हणतात की कला, आता आम्ही तुझ्या आणि अद्वैतच्या लग्नाचा वाढदिवस खूप धूमधडाक्यात साजरा करणार आहोत. तेव्हा रोहिणी म्हणते, कला तू तुमचं ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग आमच्यापासून लपवत तर नाही ना? तेव्हा कला म्हणते, परंतु अद्वैतला हे सर्व आवडणार नाही. तेव्हा प्रदीप म्हणतो, पण कला, अद्वैतला ते का आवडणार नाही? तर आता सोहमने काजूला प्रपोज केलेलं असतं आणि त्याने काजूला लग्नासाठी सुद्धा विचारलेलं असतं आणि आता ते दोघे जण लग्न सुद्धा करणार असतात. तिथे कला म्हणत असते की हे सर्व अद्वैतला आवडणार नाही, कारण आता सोहम आणि काजूचं लग्न जवळ आलं आहे आणि मला आणि अद्वैतला असं वाटतंय की आपण सर्वांनी सोहम आणि काजूच्या लग्नाकडे लक्ष द्यायला हवं, उगाचच आमच्या ॲनिव्हर्सरीचा राडा नको. तेव्हा प्रदीप म्हणतो, कला असं काही आपण करायचं नाहीये, एका आनंदाच्या क्षणासाठी आपण दुसरा आनंद विसरायचा नाही. हा दिवस खूप आनंदाचा आणि महत्त्वाचा आहे. हा दिवस आपण खूप धूमधडाक्याने साजरा करायचा आहे आणि तुझ्या नवऱ्याला सांग की ही त्याच्या वडिलांची ऑर्डर आहे. तेव्हा आबा म्हणतात, हो कला, प्रदीप एकदम बरोबर बोलत आहे, तुमच्या लग्नाचा वाढदिवस एकदम धूमधडाक्याने साजरा व्हायला हवा. तेव्हा कला म्हणत असते, परंतु बाबा आपण आता सोहम काजूच्या लग्नावरती लक्ष देऊया ना. ॲनिव्हर्सरी तर दरवर्षी होत असते, परंतु लग्न एकदाच होतं.
मला आणि अद्वैतला असं वाटतंय की आता सोहम आणि काजूचं लग्न जवळ आहे, मग आता आपण सर्वांनी त्यांच्या लग्नाची तयारी करायला हवी. तेव्हा रोहिणी म्हणते, मी पूर्ण जग बघितलं आहे, परंतु तुझ्यासारखी निस्वार्थी मुलगी कधीच बघितली नाही. खरंच आबा, आपण खूप लकी आहोत. आपल्या घराण्याला कलासारखी सून मिळाली. ती दुसऱ्याच्या आनंदामध्येच स्वतःचा आनंद मानते. कला, खरंच तू खूप ग्रेट आहेस. तेव्हा प्रदीप म्हणतो, कला ठीक आहे, आम्ही जास्त मोठं काही करणार नाही, परंतु आपण थोडीशी पार्टी करूया, कारण ही तुमची पहिली ॲनिव्हर्सरी आहे. आणि आता आपण आज रात्री अद्वैतला खूप मोठं सरप्राईज देऊया. अद्वैतच्या हे लक्षात आहे की नाही याचीच मला काळजी वाटते. कदाचित अद्वैत त्यांची ॲनिव्हर्सरी विसरला असणार, नाहीतर आपला सर्व प्लॅन धुळीला मिळेल. तर आता सर्व चांदेकर बाहेर येतात. तिथे आता ते कला अद्वैतच्या ॲनिव्हर्सरीची प्लॅनिंग करत असतात. तिथे रोहिणी म्हणते की आता ॲनिव्हर्सरीचा केक मी आणणार. तेव्हा सोहम म्हणतो, नाही, कला वहिनीला त्यांचा केक स्वतःलाच बनवायला हवा. जर आपण तसं केलं तर ते खूप छान वाटेल, कारण कला वहिनीने बनवलेला केक अद्वैतदादाला खूप आवडतो. हो ना कला वहिनी, मी बरोबर बोलत आहे ना? तेव्हा कला लाजून म्हणते की हो. तर आता सोहम आणि काजूच्या लग्नाच्या राड्यामध्ये राहुल आणि काजू यांची खूप चांगली अशी मैत्री झालेली असते. ते एकमेकांना खूप चांगलं ओळखत असतात. ते सकाळी जॉगिंगसाठी एकाच ठिकाणी जात असतात आणि आता ते एकमेकांना सकाळी भेटल्यावरती ते मिळून कॉफी पित असतात. आणि आता त्यांचे एकत्र मिळून असलेले फोटो तेथील एक व्यक्ती काढतो आणि तो व्यक्ती सोहमचा मित्र असतो आणि त्यामुळे तो ते सर्व फोटो सोहमला पाठवतो. ते फोटो पाहिल्यानंतर सोहमला धक्काच बसतो. तर आता थोड्या वेळानंतर राहुल घरी आलेला असतो आणि राहुलला आलेलं पाहून लगेचच सोहम बाहेर येतो आणि मोठ्याने राहुल राहुल असं म्हणत हाक मारतो. तेव्हा राहुल म्हणतो, अरे सोहम, तू मला असं हाक का मारत आहे? तेव्हा सोहम रागाने म्हणतो, हो मी तुलाच हाक मारली. तेव्हा तिथे सरोज म्हणते, अरे सोहम, तुला अचानकपणे हे काय झालंय, तू असं का वागत आहेस? तेव्हा सोहम म्हणतो, हा नालायक राहुल माझ्या होणाऱ्या पत्नीबरोबर काय करत होता, म्हणजेच काजूबरोबर काय करत होता. तेव्हाच तिथे अद्वैत म्हणतो, अरे सोहम, तू हे काय बोलत आहेस? तेव्हा राहुल म्हणतो, अरे सोहम, मी आणि काजू एकाच ठिकाणी जॉगिंग करतो आणि आम्ही तिथे एकत्र बसून कॉफी पिली तर काय झालं आणि आम्ही काय चुकीचं केलं? तेव्हा तिथे सोहम म्हणतो, परंतु हे करण्याची काय गरज होती? तू अद्वैत दादा आणि नैना वहिनीच्या लग्नाआधी सुद्धा असंच केलं होतं. तू नैना वहिनीला गोड गोड बोलून तुझ्या जाळ्यात अडकवून पळवून नेलं आणि आता तू अगदी तसंच करणार होतास. आम्हाला तुझा सर्व इतिहास माहीत आहे. तेव्हा आबा म्हणतात, राहुल, तुझं हे काय चाललंय? मी तुला सुधारण्यासाठी किती वेळा सांगितलं, परंतु तू काही सुधरतच नाहीयेस. तेव्हा तिथे प्रदीप म्हणतो, अरे राहुल, जर तू काजूला भेटू नये असं सोहमला वाटत असेल तर तू भेटू नकोस. मी तुझ्यावरती संशय घेत नाहीये, मी फक्त तुला सल्ला देतोय. ज्या गोष्टीमुळे गैरसमज होत असतील त्या गोष्टी आपण करायला नको. तेव्हा तिथे आबा म्हणतात, हा विषय इथेच थांबवा आणि आता राहुलला काजूपासून दूर जाण्यासाठी म्हणजे तिच्यासोबत न बोलण्यासाठी सांगितलं आहे आणि तो माझं बोलणं ऐकेल याची मला खात्री आहे. तेव्हा राहुल म्हणतो, हो आबा, मी तुमच्या म्हणण्यानुसारच करेन. तेव्हा तिथे आबा म्हणतात, आता बास झालं, ही गोष्ट लांबवण्याची गरज नाहीये. राहुल आता तिथून निघून जातो. तेव्हा आबा म्हणत असतात की आणि काजू खूप चांगली मुलगी आहे आणि आता तुमच्या दोघांच्या लग्नामध्ये कोणतीही गडबड होणार नाही, कारण आता त्या लग्नाची जबाबदारी शेवटी कला आणि अद्वैतने घेतली आहे, म्हणून तुला घाबरायची काही गरज नाहीये. अद्वैत म्हणतो, हो सोहम, आबा एकदम बरोबर बोलत आहेत, तू काहीही काळजी करू नकोस आणि तुझं आणि काजूचं लग्न होईपर्यंत काहीही तमाशा होणार नाही. तेव्हा सोहम म्हणतो, हो अद्वैत दादा. त्यानंतर अद्वैत आता त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर इकडे अद्वैत रूममध्ये एका कॉलवरती बिझी असतो. तेव्हा घरातील सर्व लाईट्स ऑफ होतात. अद्वैत कला कला असं खूप मोठमोठ्याने ओरडत असतो. अद्वैत म्हणत असतो, कला तू अशी लाईट ऑफ का केलीस? मी एका महत्त्वाच्या कॉलवरती बोलत आहे ना. अद्वैत पाहतो तर तेथे कोणीही नसतं. त्यानंतर अद्वैत आता घरातील नोकरांना मोठमोठ्याने हाका मारतो, परंतु कोणीही रिस्पॉन्स देत नाही. इतक्यातच तिथे कलाही नटून आलेली असते. तेव्हा कला अद्वैतला म्हणते, हॅपी ॲनिव्हर्सरी अद्वैत. तेव्हा अद्वैत म्हणतो, same to you Kala, happy anniversary. तर आता त्यानंतर सर्वजण अद्वैतकडे येतात, ते लाईट ऑन करतात. तिथे आता सर्व चांदेकर कला अद्वैतला त्यांच्या लग्न वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतात आणि ते सर्वजण खूप पार्टी करतात. तर आता अद्वैत कला हळूहळू एकत्र कसे येणार व सोहम काजूचं लग्न कसं होणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.